हिंदू एकता आंदोलन व हिंदुत्ववादी संघटनेच्या वतीने हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे चौकामध्ये औरंगजेब भक्त MIM माजी खासदार इम्तियाज जलील व त्यांचे समर्थक यांनी छत्रपती संभाजी महाराज नगर ते मुंबई तिरंगा रॅली काढली. या रॅलीमधील जिहादी वृत्तीच्या मुस्लिम तरुणांनी छत्रपती संभाजीनगर नावाचे समृद्धी महामार्गावरील फलक व किलोमीटर दाखवणारे मार्गाचे दगड त्यांना काळे फासण्याबरोबर नाव खोडण्याचेही कृत्य केले. त्याचबरोबर हिंदू संत रामगिरी महाराजांच्याबद्दल गुंड मवाली असा उल्लेख केला. याच्या निषेधार्थ माजी खासदार इम्तियाज जलील यांच्या प्रतिमेला जोडे मारून निषेध व्यक्त करण्यात आला. यावेळी इम्तियाज जलीलचा धिक्काराच्या घोषणा देण्यात आल्या. यावेळी बोलताना हिंदू एकता आंदोलनाचे प्रदेशाध्यक्ष माजी आमदार नितीन शिंदे म्हणाले की धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांचे हाल हाल करून औरंगजेबाने हत्या केली. हिंदू धर्मासाठी बलिदान देणाऱ्या धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या नावाने असणाऱ्या फलकावर काळे फासणाऱ्या व खाडाखोड करणाऱ्या जिहादी वृत्तीच्या MIMच्या माजी खासदार इम्तियाज जलील यांच्यासह त्यांच्या कार्यकर्त्यावर पोलिसांनी गुन्हा दाखल करून त्यांना अटक करावी. जोपर्यंत माफी मागत नाही तोपर्यंत महाराष्ट्रामध्ये शिवभक्तांनी व संभाजी भक्तांनी त्यांना फिरून देऊ नये. यावेळी शहर जिल्हाध्यक्ष संजय जाधव, उपाध्यक्ष राजू जाधव, अनिरुद्ध कुंभार, अवधूत जाधव, मनोज साळुंके, प्रदीप निकम, अजय कुमार वाले, गोरक्षक विनायक एडके, पंकज कुबडे, प्रकाश चव्हाण, अविनाश मोहिते, बाळासाहेब मोहिते, उमाकांत कार्बेकर, मंगल कोरे, स्वाती जावळे, सुजित कांबळे, श्रीपाद होमकर, हिंदू एकता आंदोलनाचे पदाधिकारी व शंभूभक्त हिंदुत्ववादी संघटनेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. हमाल, तोलाईदार, महिला आघाडी, माथाडी कामगार बेमुदत काम बंद आंदोलन करतील असा इशाराही यावेळी देण्यात आला.
मुर्दाबाद मुर्दाबाद, मुर्दाबाद, पट्टा कड़वा है, इम्तियाज जलील कड़वा है, इनका पत्ता कड़वा है, इम्तियाज जलील कड़वा है, इम्तियाज जलील अटक. छत्रपती धर्मवीर संभाजीनगरचा MIMचा औरंगजेब अवलादीचा माजी खासदार इम्तियाज जलील यानं नुकतीच धर्मवीर छत्रपती संभाजीनगर ते मुंबई अशी एक गाड्यांची रॅली काढली. ती गाड्यांची रॅली समृद्धी मार्गावरून जात असताना त्या समृद्धी मार्गावर जे मैलाचे दगड, किलोमीटर सांगणारे फलक जे धर्मवीर छत्रपती संभाजी नगर या नावानं होते, त्या सर्व नावावर डांबर फासायचं काम केलं, खाडाखोड काम करायचं काम केलं, ते मैलाचे दगड उपसून काढायचं काम केलं आणि त्या ठिकाणी औरंगजेबाबद्दल प्रेम दाखवलं की ज्या औरंगजेबानं आमच्या धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराजांना 40 दिवस हाल हाल करून त्या ठिकाणी त्यांची हत्या केली, त्या औरंगजेब भक्त माजी खासदार इम्तियाज जलीलवर ताबडतोब आणि त्याच्या समर्थकावर ताबडतोब त्याला अटक करून गुन्हा दाखल करा अशी मागणी हिंदू एकता आंदोलन व सर्व हिंदुत्ववादी संघटनेच्या वतीनं आज या ठिकाणी जोडे मारून माजी खासदार इम्तियाज जलीलच्या प्रतिमेला जोडे मारून या ठिकाणी केलेला आहे. आणि ह्या आंदोलनाच्या निमित्तानं महाराष्ट्रातल्या तमाम शिवभक्तांना, शंभू भक्तांना आवाहन करतोय की जो इम्तियाज जलील आमच्या साधू संतांच्यावर, रामगिरी महाराजांच्यावर अशब्द वापरतोय, अर्वाच्य भाष शब्द वापरतोय, अशा इम्तियाज जलीलला जिथं ज्या ज्या भागात तो फिरेल त्या त्या भागात त्याला जोड्यानं मागा, त्याला जोड्यानं मारून त्याच्या गाड्या अडवायचं काम करा. या आमचं आंदोलनाची दखल घेऊन सांगली पोलिसांनी त्याच्यावर गुन्हा दाखल करावा अशी मागणी करून त्याचा या ठिकाणी तीव्र शब्दात तमाम संभाजी भक्तांच्या वतीनं, शिवभक्तांच्या वतीनं जाहीर धिक्कार करतो.